भारती अस्वार एकलारा ग्रामपंचायतीची सरपंच, आज तिचा वाढदिवस आणि योगायोग तिच्या पतीचा सुद्धा आज वाढदिवस. पती प्रवीण आणि सरपंच भारती यांचा वाढदिवस हा एकलारा ग्रामपंचायतीमध्ये आज साजरा होत आहे. ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत आज भारती आणि प्रवीण यांचा वाढदिवस साजरा होत आहे. किती योगायोग म्हणावा लागेल की पत्नी सरपंच आणि पती या दोघांचा वाढदिवस एकत्र यावा आणि तोही ग्रामपंचायतीचे सरपंच झाल्यानंतर. त्यामुळे हा खरंच योगायोग आहे. प्रमुख आणि मान्यवरांच्या हस्ते आज एकलारा ग्रामपंचायतीमध्ये या उभयतांचा वाढदिवसाच्या अनुषंगानं चांगला सत्कार झाला. गावातील प्रतिष्ठित नागरिक Balasaheb Dhule, Bhonde sir, Dhule sir, police Patil Hage, Manohar Raut आणि संतोष गिरी आदींच्या उपस्थितीत हा वाढदिवस अत्यंत उत्साहात साजरा झाला. सरपंच भारती अस्वार आणि त्यांचे पती प्रवीण अस्वार या दोघांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या अनुषंगानं हा योगायोग आहे की ग्रामपंचायत सरपंच झाल्यानंतर दोघांचा वाढदिवस म्हणजे सरपंच पतीला सुद्धा आपल्या पत्नीच्या वाढदिवसामध्ये सहभागी होण्याचा हा योग आलेला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत हा चांगला मोठा योगायोग आहे आणि संत श्री खोटेश्वर महाराज यांच्या एकलारा गावामध्ये आज या निमित्तानं मी इथं आलो आहे आणि त्या अनुषंगानं या पतीपत्नीचा वाढदिवस आणि या वाढदिवस सहभागी होण्याचा योग आम्हाला आलेला आहे. त्यामुळे निश्चितच असे योग फार क्वचित लोकांना येतात आणि तो योग प्रवीण आणि भारतीला आलेला आहे. त्यामुळे या योगामध्ये आपण आजच्या दिवशी आणि ऐन गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये यांचा झालेला हा जन्म आणि त्या अनुषंगाने आलेला हा योगायोग, विशेषतः हे दोघंही म्हणजे भारतीसुद्धा एकलाऱ्याचीच आहे आणि प्रवीणसुद्धा एकलाऱ्याचाच आहे. त्यामुळे एकाच गावात त्यांचे लग्न झाले आहेत आणि एकाच गावात आपल्याच ग्रामपंचायतीमध्ये त्यांचा हा वाढदिवस हा योगायोग आहे. कॅमेरामॅन सुरेश सर, प्रल्हाद दातार, sakshidar news, एकलारा, संग्राम.